Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत धूम स्टाईल चोरी, महिलेच्या गळ्यातील सत्तर हजारांचे मंगळसूत्र हिसकावले. इचलकरंजी शहरातील सोलगेमळा परिसरात धूम स्टाईलने भरदिवसा एका महिलेच्या गळ्यातील सुमारे सत्तर हजार रुपये किंमतीचे एक तोळ्याचे मंगळसूत्र चोरट्यांनी हिसकावून पळ काढला. ही घटना मंगळवारी घडली असून याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सौ वृषाली शशिकांत जाधव, राहणार एकता कॉलनी, सोलगेमळा यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या आपल्या मुलीला क्लासला सोडून मोपेडवरून घरी परतत होत्या. स्वयंभू शिवमंदिराजवळ आल्यावर मोटारसायकलवरून आलेल्या दोघा अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गाडीसमोर गाडी आडवी लावून पत्ता विचारण्याचे कारण देत त्यांना थांबवले. त्याचवेळी एका चोरट्याने त्यांच्या गळ्यातील सुमारे दहा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसकावून पलायन केले. चोरट्यांच्या हल्ल्यात मंगळसूत्राचा काही भाग तुटून त्यांच्या हाती लागला नाही. वृषाली यांनी आरडाओरड करताच चोरटे मोटारसायकलवरून नारायणमळा परिसरात पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देत पाहणी केली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.